नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण निसर्गावर आधारित काही सुविचार पाहणार आहोत, त्यांच्यावरती चर्चा करणार आहोत. निसर्ग हा आपल्याला नेहमीच काहीतरी शिकवत असतो आणि या सुविचारामधून आपल्याला प्रेरणा आणि मार्गदर्शन मिळू शकते. निसर्गावरती सुविचार सांगायचा उद्देश म्हणजे आता सध्याला पावसाळा चालू आहे. या पावसाळ्यामध्ये निसर्ग एक असे रम्य वातावरण पाहायला मिळते. चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या या आपल्या व्हिडिओस. स्वागत आहे मित्रांनो आपले Marathi Impact. सूर्य नेहमी उगवतो, तसाच आपण प्रत्येक दिवसाला नव्या आशेने पुढे जाऊ शकतो. हा सुविचार आपल्याला आशावादी राहण्याचे महत्त्व शिकवते. जसे सूर्य प्रत्येक दिवशी अंधार दूर करून प्रकाश आणतो, तसेच आपण ही आव्हानावर मात करून नवीन दिवसाची सुरुवात करू शकता. झाड जितका मोठा होतो तितका जमिनीला घट्ट धरतो. आपल्या मुळावर दृढ राहणे महत्त्वाचे आहे. हा सुविचार आपल्याला आपल्या मूल्यांवर आणि संस्कृतीवर दृढ राहण्याचे महत्त्व शिकवते. जसे वृक्ष जमिनीशी जोडलेले असतात, तसेच आपल्या आधाराशी आणि परंपरेशीही आपले बंध मजबूत असणे आवश्यक आहे. नदी सतत वाहत असते, तसेच आपणही पुढे जात राहावे. हा सुविचार आपल्याला स्थिर न राहण्याचे आणि प्रगती करत राहण्याचे महत्त्व शिकवते. जशी नदी अडथळ्यांना दूर करत वाहत राहते, तसेच आपण या आव्हानांना तोंड देत आपल्या ध्येयाकडे वाटचाल करीत राहिले पाहिजे. झाडाला फूल येण्याआधी कळी फुटते, यशस्वी होण्यापूर्वी कठीण काळ येतो. हा सुविचार आपल्याला धैर्य धरण्याचे महत्त्व शिकवते. सुंदर फूल येण्याआधी कळी असते, तसेच यशस्वीतेचा मार्गही कठीण असतो, पण आपण जिद्द आणि धैर्याने आपण यश मिळवू शकतो. पक्षी आकाशात उडतात कारण त्यांना आपल्या मर्यादा ओलांडण्याचा विश्वास आहे. हा सुविचार आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवण्याचे महत्त्व शिकवते. जसे पक्षी आकाशात उडण्याची हिंमत करत असतात, तसेच आपणही आपल्या मर्यादावर मात करण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाच सुविचार पाहून घेतलात. आता उरलेले पाच सुविचारांस आपण सुरुवात करूयात. फुलझाडांसारखे आपले जीवनही वेगवेगळ्या रंगांनी भरलेले असते. हा सुविचार आपल्याला आयुष्याचा अनुभव विविधतेने घेण्याचे महत्त्व शिकवते. जसे फुलझाडात वेगवेगळ्या रंगांची फुले असतात, तसेच आपल्या आयुष्यातही आनंद, दुःख, यश आणि अपयश यांचा समावेश असतो. निसर्ग नेहमी संतुलन राखतो. आपणही आपल्या आयुष्यात संतुलन राखण्याचा प्रयत्न करावा. हा सुवि हा सुविचार आपल्याला कार्य आणि विश्रांती, जबाबदारी आणि स्वातंत्र्य यांच्यात संतुलन राहण्याचे महत्त्व शिकवते. जसे निसर्गाच्या प्रत्येक घटकाचे महत्त्व आहे, तसेच आपल्या आयुष्याच्या प्रत्येक पैलूकडे लक्ष देणे आवश्यक आहे. मोठी झाडे कधीही एका दिवसात वाढत नाहीत. यश मिळवण्यासाठी सतत प्रयत्न करा. हा सुविचार आपल्याला धैर्य आणि दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवण्याचे महत्त्व शिकवते. जसे वृक्ष वाढण्यासाठी वेळ लागतो, तसेच यश मिळवण्यासाठीही सतत प्रयत्न आणि समर्पण लागते.
पर्वत स्थिर असतात पण बदलत असतात. आपणही बदलांशी जुळवून घेण्यास शिकावे. हा सुविचार आपल्याला बदलांशी जुळवून घेण्याचे महत्त्व शिकवते. जसे पर्वत हळूहळू बदलत असतात तसंच आपल्यालाही परिस्थितीनुसार बदल करण्याची तयारी ठेवावी लागते. तर मित्रांनो, आत्ताच आपण जवळपास नऊ दहा सुविचार पाहिलं आहेत निसर्गावरती आधारित. आशा आहे की हे सुविचार तुम्हाला नक्कीच आवडले असणार. मित्रांनो, जर तुम्हाला सुविचार आवडले असतील तर कोणता सुविचार सर्वाधिक अधिक आवडला किंवा तुमच्याकडे अजूनही काही निसर्गावरती आधारित सुंदर सुविचार असतील तर ते मला खाली कमेंट्समध्ये लिहून कळवा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात मित्रांनो अशाच एका प्रभावी व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.